नमस्कार, कशा आहात सगळे? हसताय ना, हसायलाच पाहिजे. चला, ही मोठी मिरची भरून केलेली आहे मस्तपैकी. काय मिरची म्हणतात त्याला? भावनगरी, भावनगरी मिरची केलेली आहे. आणि इकडे भोपळा, कुणाला आवडतो भोपळा? <laughs> या खायला. भोपळ्याची भाजी टाकलेली आहे इकडे मस्तपैकी फोडणी देऊन आणि आपली हरभऱ्याची डाळ टाकून केली, त्यांना चव येते छान. हरभऱ्याची डाळ टाकून इकडे भोपळ्याची भाजी केलेली आहे, बघू शकता. इकडं मिरची शिजते इकडं. आणि हे हे जरा पाणी की नाही चांगलं शिजू द्यायची आणि आपोआप हा मसाला ते होतो मिक्स. ह्याच्यात भरलेलंच आहेच ऑलरेडी, ते मी गॅसवर आपलं करायचे. इकडे झालेलं आहे. आता मला ठेचा करायचा आहे. मिरच्या काढते, मिरच्या मिरच्या ठेचा करणार आहे. इकडं बर्गर करणार आहे. बर्गरचे पाव आहेत, जरा आज बर्गर करणार आहे. हे पाणी थोडंसं टाकायला पाहिजे, नाहीतर भाजी खाली लागेल. कारण का माझं भाजी निवडत निवडत हे चाललेलं आहे स्वयंपाक करायचं. बघू शकता, छान लागते भाजी तशी. होतात भाजी आपल्या तोपर्यंत. चला, इकडं माझं काय काम चाललंय बघतोय. सगळं आवरत चाललंय. मस्तपैकी ऊन पडलंय आणि बघा गॅलरीत ऊन आहे आणि छान अशी भाज्या निवडत बसलेली. इतक्या भाज्या आणलेल्या ना आमच्या सरांनी, खूप भाज्या आणलेल्या, एवढं निवडले आहेत. हे तर अजून राहिलंय. हे काय आहे? अरे बापरे, हे बघू शकताय, कोथिंबीर आहे, कोथिंबीर आहे. ह्याच्यात अजून काही चाकवत आहे, निवडून ठेवायचं आहे. चाकवत आपली ही भाजी आहे, माटाची भाजी, चाकवत भाजी, हे पण निवडायचंच आहे. इथं मी पालक भाजी आणि मेथीची भाजी निवडून ठेवले. मेथीच्या तर 3 जुड्या होत्या आणि ह्याच्या 2 जुड्या. मेथी पालक निवडले. इथं मटर निवडून ठेवला. इकडं ब्लॅक बीन्स आहे अर्धा किलो, ते पण निवडून ठेवायचं आहे. इकडं रद्दी ठेवलेली आहे, विकायची आहे म्हणून असं चाललेलं आहे. हे बघू शकता कोथिंबीर. आता भाज्यांचा गॅस झाल्या ना भाज्या, कोथिंबीर निवडत बसते. एवढं पडले बघू शकता राडा, म्हणजे पालेभाजीच निवडते अजून. छान बघू शकता ऊन पडले आणि उन्हात आपली बसली तर चहा नाश्ता पण केला आणि भाज्या निवडत बसले. हे म्हणजे एकदम आपला कचरा टाकायला होतो ना. 2 तास झालं निवडते भाज्या. आणि इकडं बघू शकता आपले फुलं, वाव खतरनाकच आलेत मस्त. फुल पण कळी पण छान दिसत आहे. आणि हे फुलं पण इकडं पण छान उमलले ते कळ्या.
असं आहे एकंदरीत. उगळी बापरे, चला. कोथिंबीरला तर मला न वाटतंय दोन जुडी आहेत. आज कोथिंबीर वडी करायची संध्याकाळी. दोन दोन जुडी आहेत. असं एवढं झालेलं आहे भाज्या निवडून. अजून निवडायचं आहे तिकडे. इकडं माझी भाजी खाली लागते. लागायलाच लागते काय, लागायलाच लागली. बघू शकता. झाली भाजी ही झालेली आहे. थोडंसं पाणी टाकते बाई. बघू शकता. भोपळा. थोडी वरून दोन्ही भाज्यात कोथिंबीर टाकणार आहे. चला, असं चाललेलं आहे माझं काम मस्तपैकी. धन्यवाद.